नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सर, एक दोन अ, दिवसापूर्वी एक तुमचा व्हिडिओ सुद्धा एक व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही अ, बोललेले आहे. अ, नेमकं काय अ, ते प्रकरण होतं?
आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या एक सहा महिन्यापूर्वी काटोल शहरामध्ये एका शिक्षित आणि चांगल्या कुटुंबातील आमच्या शेतकरी भावाच्या मुलीनी रेल्वेसमोर येऊन आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यानंतर त्या प्रकरणाला कुठेतरी राजकीय वळण देण्यासाठी आमच्या काटोलचे जे खूप स्वतःला शेतकरी कामगार पक्षाचे नेते नेहमी नेहमी येऊन जातात आणि सांगतात की असं झालं तसं झालं, त्यातला तो प्रकार नाही. त्या मुलीच्या मृतक मुलीच्या वडिलांनी काटोल पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार नोंदवलेली आहे रायटिंगमध्ये, त्या रायटिंगच्या तक्रारीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्या मुलीवर बलात्कार किंवा तिचा खून झाल्याचा नोंद नाही आहे. त्याचप्रमाणे काटोल पोलीस स्टेशनला जो एफ आय आर झालेला आहे आणि रेल्वे पोलिसांनी ज्याचा तपास केलेला आहे त्या तपासामध्ये कुठल्याही या बलात्कार किंवा खून या प्रकारचा झाल्या असल्याची कुठेही त्याच्यामध्ये नोंद नाही आहे. वाटलंच तर मी तुम्हाला ती एफ आय आर कॉपी आणि त्या पीडित मुलीच्या वडिलाची तक्रार कॉपी तुम्हाला रायटिंगमध्ये मी दाखवू शकतो. पण कुठेतरी राहुल देशमुख त्या पोरीचा प्रकरण घेऊन, त्या मृतक मुलीच्या प्रकरणाला घेऊन इराणी समुदायाला बदनाम करून कुठेतरी गावाची शांतता आणि सुव्यवस्था भंग करण्याचं काम करते आणि त्या शांतता सुव्यवस्था भंग करण्यामागे पोलिसांना कुठेतरी ते बदनाम करतात आणि कुठेतरी लोकांचा सिंपती आपल्याकडे मिळवावी आणि राजकीय पोळी कशी शेकता येईल, लोकांचे मतं कसं घेता येईल, हा त्यांच्या मागचा उद्देश आहे.
पण हे काही योग्य आहे का? समजा अ, कुठल्याही अ, समाजाचं एक अ, बदनाम करून राजकारण करणे, अ, म्हणजे अ, निवडणूक समोर अ, बघून?
कसं आहे, काटोल शहरामध्ये प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये कुठेतरी कुप्रवृत्ती असते, वाईट प्रवृत्ती असते. माझ्या कुटुंबातील किंवा माझ्या परिवारातील, माझ्या समाजातील एखाद्या माणसाने एखाद्याचा खून केला म्हणून काय माझा पूर्ण समाज त्याला वेठीस तुम्ही धरान का? शहरामध्ये किंवा देशामध्ये न्यायव्यवस्था पाहायला आहे ना, पोलीस यंत्रणा आहे आणि ज्या ठिकाणी खून झाला ती जागा जी होती ती सेंट्रल गव्हर्नमेंटची म्हणजे रेल्वे विभागाची होती. त्याचा तपास रेल्वे पोलिसांनी केलेला आहे. पोस्टमार्टम महाराष्ट्र पोलिसांनी किंवा महाराष्ट्र डॉक्टरनी केला, महाराष्ट्र पोलिसांनी त्याच्यामध्ये तपास केला. कुठल्याच प्रकारचे footage, C C T V footage आले नाही. आधी तर सांगत होते की काळ्या स्कॉर्पिओमध्ये टाकून तिला या भागाने नेले, त्या भागाला कुठे ती काळी स्कॉर्पिओ गेली दिसली नाही, कुठल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये त्याचे फुटेज आले नाही. उगीच लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे आणि कुठेतरी एखाद्या समाजाला तुम्ही वेठीस धरून त्याला आणखी बदनाम करायचं. जे तो परिवार चांगला वेल एज्युकेटेड, त्याच्यामध्ये येणारे सगळे परिवारातील पोरं जे आहेत ते चांगले क्वालिटीचे आहेत. कोणी I S अधिकारीची तयारी करतात, तर कोणी U P S C M P S सीची तयारी करतात, तर कोणी डॉक्टर लाईनला काम करतात. तुम्ही उगीच त्या परिवाराला बदनाम करून कुठेतरी गावामध्ये तेढ निर्माण करण्याचंच काम करत आहेत.
मनसे सुद्धा असे म्हणजे अ, असे प्रकरण जे अ, आहे त्यांना लावून धरायला पाहिजे मनशांनी सुद्धा.
अगदी बरोबर. आपण जे मनसे शब्द मनसे परी मनसे पक्षाचा जो नाव घेतला आहे, अगदी बरोबर. सत्य गोष्टीसाठी मनसे कधी रस्त्यावर असतो, मग तो सर्वसामान्यावर असो किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यावर, कोणाकडूनही सर्वसामान्याची फसवणूक किंवा त्यांच्यावरती जर अन्याय होत असेल तर मनसे नेहमी रस्त्यावर आहे. हाक द्या, मनसे नेहमी तयार राहणार.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.